लोकांना सांगितलं की तुम्ही तक्रार द्या, फिर्याद द्या, तक्रार द्या, पण त्याच्यामध्ये डिले झाला. माझं असं मत आहे की एखादा प्रकार लक्षात आला, एका माणसाची जरी चिटिंग झाली, फसवणूक झाली, तर पैसे मिळतील या आशेवर आपण त्या माणसाच्या संपर्कामध्ये राहतो आणि त्याच्या मागे मागे लागत राहतो. तो म्हणतो आज देतो, उद्या देतो, परंतु तो स्वतःच इतका त्याच्यामध्ये गेलेला असतो वाहून की अशा परिस्थितीमध्ये त्याला तुमचे पैसे देणं शक्य नाही. आणि पैसा आणि शेतकऱ्याचा पैसा हा कष्टाने कमवलेला पैसा. इथे सगळ्यात जास्त आंदोलनं विदर्भामध्ये होतात, सगळ्यात जास्त परिस्थिती वाईट इथे आहे, आत्महत्या शेतकऱ्यांच्या जास्त आपल्या भागामध्ये होतात. इतर कुठलीही इंडस्ट्री नाही, व्यवसाय नाही, शिक्षणाच्या खूप चांगल्या सोयी आपल्याकडे अजूनही नाही जशा पुण्या, नाशिक, मुंबईकडे आहेत. आणि औद्योगिकरण तिकडे फार झाल्यामुळे तिथे हे नाही तर ते, ते नाही तर हे, म्हणजे उद्योगावर अवलंबून असलेलं रॉ मटेरियल पुरवणं, ट्रान्सपोर्टचं काम आहे, मजुरीचं काम आहे, प्रोडक्शनचं काम आहे, मार्केटिंगचं काम आहे, असे जे एखाद्या मोठ्या उद्योगावर अवलंबून जे व्यवसाय असतात ते सुद्धा आपल्याकडे नाही. त्याच्यामुळे शेवटी एकच पर्याय उपलब्ध आहे आपल्याकडे, तो शेतीचा. जमीन चांगली आपल्या भागामध्ये, कापसाचं पीक चांगलं येतं, तूर आहे, परंतु आता भाव कमी आहेत आणि भाव चांगला देईल कोणी या आशेवरती माणूस त्या लोकांना माल देतो आणि त्या लालचेपोटी फसतो. अशा शेतकऱ्याच्या कष्टाने कमवलेल्या पैशाला जर असा त्याचा अपव्यय होऊन कोणी लुबाडून घेणार असेल तर ती सगळ्या समाजाची पण जबाबदारी आहे आणि पोलिसांची पण जबाबदारी. सुरुवातीला 20,58,000 रुपये दाखल झाले. सुरुवातीला जग्गू नारखेडे, राजेंद्र पाटील आणि शरद बोरले यांच्यावर गुन्हा दाखल आपण केला. 25 लाखाच्या वर गुन्ह्याचा व्हॉल्यूम असेल तर तो आर्थिक गुन्हे विभागाकडे गुन्हा जातो. आता PI Padale, PSI More आणि टीम तपास करते आहे. ॲडिशनल SP साहेब, थोरात साहेब त्याच्यावर नियंत्रण ठेवतायत, मी त्याच्यावर लक्ष देऊन आहे. आतापर्यंत मी अजून 4 लोक अटक केलेले आहेत. एजंट्स आहेत त्याच्यामध्ये, एजंट लोक खूप आहेत, दलाल खूप आहेत. त्याच्यात दलालांनी पैसा घेतला, दलालांनी प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत. या सगळ्या प्रॉपर्ट्या ज्या आहेत त्या सीज करायचे पत्र रजिस्टरला दिलेत आम्ही. जग्गू डॉनचे तर दिलेच आहेत, इतर आरोपींचेही दिले आहेत. काही लोक फरार आहेत. कोणाला अटक करून नुसतंच PCR घेऊन तो नंतर MCR मध्ये जाऊन जामिनावर येईल, केस बोर्डावर येईल तेव्हा येईल, हा विषय नॉर्मली तपासाचा आपला असतो. पण जे आर्थिक गुन्हे असतात जिथे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, तुमच्या आमच्यासाठी 5-50 हजार रुपये काही वाटत नाही बऱ्याचदा आपल्याला, परंतु ज्याचं जाते त्याला ते दुःख असते आणि तो पैसा येणार नसतो. परंतु तो परत कसा येईल? ज्या आशेवर शेतकऱ्यांनी गुन्हे दाखल नाही केले की पैसे आज मिळतील उद्या मिळतील, तीच कल्पना जी आहे ती प्रत्यक्षात आणायचा आपला मानस आहे की लोकांचे पैसे मिळाले पाहिजे. त्यामध्ये अजून 4 आरोपी अटक केले. आता ते MCRवर आहेत 1 ते 8, म्हणजे त्याच्यामध्ये हे आधीचे 3 आहेत. त्याच्यानंतर भगवान बबन घुले आहे, वैभव निनाजी घुले, विनायक नामदेव गारमोडे आणि गोपाल रवींद्र घुले आणि नारायण यादव वराडे, हे असे 1 ते 8 सध्या MCRमध्ये आहेत. आम्ही कोर्टाला विनंती करणार आहे की शेतकऱ्यांना धमक्या देऊ नये, कोणी धाकदपटशा दाखवून साक्षीदार ढिले करू नये. या उद्देशाने आम्ही कोर्टाला विनंती करणार आहे की सदस्य गुन्हे अंडर ट्रायल चालू हवे, म्हणजे जे आरोपी मध्ये आहेत ते मध्येच राहिले पाहिजे. त्या याच्याने जामीनसाठी आरोपी प्रयत्न करतो, जामीन हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आता हा निर्णय कोर्टावरती आहे, पण आपण प्रयत्न करू की असं होऊ नये, म्हणजे जेणेकरून आपल्या भागामध्ये असा चिटिंगचा, असा फसवणुकीचा प्रकार पुन्हा कोणी त्याच्या संदर्भात हिंमत करणार नाही. गुन्ह्यामध्ये जे निष्पन्न झालेलं आहे तिला 20,58,000चा फिर्याद होती. आता सध्यापर्यंत आम्ही आतापर्यंत 81,85,000 रुपये जप्त केलेले आहे. एक खंडेलवाल म्हणून आहेत, त्यांची जिनिंग आहे बोदवडला, त्यांना बोलवलं होतं आम्ही, त्यांचा विचारपूस सुरू आहे. त्यांच्याकडे 2 कोटी 25 लाखाचं त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ती बँक ट्रान्झॅक्शननी केलेली आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही ते पैसे परत करा. जग्गू डॉनचा जो अकाउंट आहे त्याचं डेबिट बंद आहे, त्याचं क्रेडिट चालू आहे, म्हणजे त्याच्यात येणारे पैसे येतील, म्हणजे ज्यांना कोणाला आम्ही संधी देणार आहे ते लोक डायरेक्टली त्या अकाउंटला पैसे टाकतील आणि तो अकाउंट आपण सीज तसा केलेला आहे की त्या अकाउंटचे पैसे हे शेतकऱ्यांना देण्यामध्ये आपल्याला कामात येतील. तर ते त्यांचे ते हायकोर्टात गेलेले आहेत. हायकोर्टात सुद्धा आम्ही त्याला अपोज करून राहिलेलो आहे की यांनी पैसे द्यावे आणि त्या संदर्भामध्ये जप्ती त्यांच्याही युनिटवर या एवढ्या अमाऊंटवरती जप्ती का होईना हे करायचा आमचा मानस आहे. आम्ही तसं टीमला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये शेतजमीन आहे 70 लाखाची, त्याच्यावरती आपण कब्जा आणतोय. एक फ्लॅट आहे 26,53,000चा आणि गाड्या आहे 23 लाखाचा, असं 4,48,38,000 रुपयाची प्रॉपर्टी आतापर्यंत आपण रिकव्हर केली आहे. म्हणजे ही रिकव्हर निश्चित होईल, कारण की ही आपण कायदेशीररित्या कब्जात घेण्याचा प्रयत्न करतोय आणि पैसे परत घेतोय. आता भगवान घुले आहे, भगवान घुलेकडे 55 लाख रुपये आहे. या संदर्भात हे सुद्धा त्यांनी काही जिथे कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे तर त्या भगवान घुलेनी रामेष्टा ग्रीन एनर्जीमध्ये 10 लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे. नंतर आळसाना नावाचं गाव आहे शेगाव येथे, 4.75 एकर शेती 45 लाखाची घेतलेली आहे. अशा ज्या ज्या प्रॉपर्टी ज्यांनी ज्यांनी घेतल्या आहे त्यांचा शोध घेऊन रजिस्ट्रारला विचारून तहसीलदारांकडे जाऊन कोणाच्या नावाने, त्यांच्या पत्नीच्या नावाने, भावाच्या नावाने, नातेवाईकाच्या किंवा मित्रांच्या नावाने कुठे कुठे प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टी सगळ्या आपण तिथे सीज करतोय. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की या संदर्भात आपल्याला जी काय माहिती असेल ती मला किंवा या टीमला किंवा ॲडिशनल SP साहेबांना द्या. माणूस कितीही सशक्त काहीही असो, कोणालाही याच्यामध्ये आम्ही सोडणार नाही, कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही. शेतकऱ्यांचे सगळे पैसे काढून देण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही आमच्यातर्फे करणार आहे.
आणि त्याच्या प्रॉपर्टी विकलेल्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या कालावधीमध्ये, तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते का?
मिटिंगचा प्रकार कधीपासून सुरू झाला त्या दरम्यानचं त्याचे प्रॉपर्टी असतील घेतलेल्या आहे, त्याच्यावरती निश्चित आपण आणतोय.
हां, बरोबर बरोबर
तसं मी त्यांना सांगितलं, ते पाहून आपण त्याला आपण त्या प्रॉपर्टी सीज करायचा प्रयत्न आहे.
बरं. या प्रकरणामध्ये साहेब त्या नोटांच्या मशीनचा उल्लेख नाही आहे, त्यातला का वगळण्यात आलं
कशात जप्तीमध्ये आहे ना 81 लाख रुपयाचे जे आता पण जप्त केलेले आहेत ना, त्याच्यातलं एक तुम्हाला सांगतो, संशयित ऑफसेट मशीन 20 लाख रुपये किंमत लावलेली आहे आज रोजी ती दिली, ती जप्त आहे.
जप्तीमध्ये? हां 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 अच्छा.
2 चारचाकी वाहनं 41 लाख रुपयाची जी जगन्नाथ आहे.
गाड्या
हां हां
2 मोबाईल व 1 टॅब 1.25 लाख रुपयाचं, रोख रक्कम 19 लाख रुपयाची आणि एक ई बाईक आहे 60,000 रुपयाची. असा मुद्देमाल जो जप्त पोलिसांच्या रेकॉर्डला आलेला आहे आणि आपण कोर्टाला कळवलेला आहे, असा 81,85,000 रुपयाचा मुद्देमाल ऑन रेकॉर्ड पोलिसांकडे जप्त आहे.
पाहिलं, ते दोन पोलीस केला संपर्क,
भालेगावमध्ये असणारी जमीन ती काय आपल्याला जप्त नाही, ती कोर्टाला सांगावं लागतं.
हो हो साहेब, बरोबर.
त्याप्रमाणे ती जमीन, बद्री कॉम्प्लेक्समध्ये असणारा फ्लॅट, श्रीनिवास अपार्टमेंटमध्ये असणारे व्यावसायिक गाळे
आता शोध घेतला का? त्यांची नोंद सस्पेन्शनमध्ये
ओके,
हे विक्री होणार नाहीत पुन्हा, ती आज रोजी शासन जमा होण्याच्या अनुषंगाने आपण ती तशी कळवलेलं आहे.
परवा दिवशी बोलणं झालं, बंदोबस्त मध्ये
बरोबर.
विचारेल मला, सस्पेंड आहेत ते ना, सस्पेन्शनमध्ये.
आता उद्या शेतकऱ्यांना पैसे परत देण्याची जी मानसिकता असते किंवा भावना असते त्याच्यामध्ये कोर्ट आदेश घेऊनच
मी रिपोर्ट पाठवला होता, विचारतो.
हं.
ते आपल्याला करावं लागते. आपण आज रोजी सरांचा सांगण्याचा उद्देश कॉन्फिडन्स शेतकऱ्यांमध्ये हा असणं पाहिजे की पोलीस एजन्सीने गुन्हा दाखल झाल्यानंतर एवढा एवढा मुद्देमाल आज रोजी पोलिसांकडे जप्तीच्या लेवलला आहे, अजून तपास कुठल्या लेवलला चालू झालेला आहे हे आपल्याला सांगण्यासाठी आलो.
मुद्दा आहे उन्नतीचा. उन्नतीमध्ये मी बघितलं जशी शेतकऱ्यांची हालत आहे तशी सामान्य नागरिकाची पण हालत आहे. इथे परिस्थिती तशी झालेली आहे. उन्नतीचा जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये अंजली सुमन पंत यांना आपण आरोपी केलेला आहे. त्यांच्यासाठी पार्ट्या दोन चारदा जाऊन आल्या, त्या हायकोर्टमध्ये गेलेल्या आहेत आणि हायकोर्टमध्ये आपण त्यांच्या जामिनाला अपोज करतोय पूर्णपणे. आणि आपण कंडिशन ठेवलेली आहे हायकोर्टामध्ये की यांनी हे पैसे पूर्णपणे भरावे. 5 कोटीचा जो त्यांच्या नावाने व्हॉल्यूम निघतो आहे, जबाबदारी जेवढी निघते, हे सगळे पैसे त्यांनी भरावे परत. या असं त्याला सांगितलं ना, हे पैसे त्यांनी परत भरावे, त्याच्यानंतर त्यांच्या जामिनावर विचार व्हावा. आता चव्हाणला जे अटक केलेलं आहे त्यांच्या प्रॉपर्टी सीज केलेलं आहे, अंजली पंतच्या सुद्धा प्रॉपर्टी सीज करायला पत्र दिलेलं आहे आणि ते होतंय की नाही याचा फॉलोअप पण आपण घेतोय. कारण की जी माणसं मंडळी माझ्याकडे येतात त्यांना मी पाहतोय, पेन्शनर्स आहेत, त्याच्यामध्ये सामान्य माणसं आहेत, कष्टाने कमवलेला पैसा आहे, हाच असा निघून गेलेला आहे की हा परत येण्याची शक्यता खूप कमी आहे जर आपण अशा प्रकारे तपास केला नाही तर. आपल्याला आम्ही असा तपास इमानदारीने, प्रामाणिकपणे आणि हे काहीतरी समाजाचं आम्ही देणं लागतो, यांना दिलं गेलं ज्यांनी कष्टाने कमवलेलं आहे. लोकांचे पैसे कसे येतात आपल्याला माहिती आहे, पण समाजाचा एक सेक्शन, काही भाग असे असतात जे दिवस रात्र मेहनत करून दोन पैसे कापोटीला बांधतात कुठल्या तरी व्यवस्थेसाठी आणि एका रात्रीमध्ये पूर आल्यासारखं किंवा वादळ आल्यासारखं तो पैसा असा निघून जातो. अशी परिस्थिती लोकांची आहे. तर आपली सहानुभूती तर निश्चित आहे, पण नुसती सहानुभूती कामाची नाही. सहानुभूतीच्या पलीकडे जाऊन काम करावं लागतं आणि ते काम आम्ही करतोय सगळे. तर मला खात्री आहे की उन्नतीमध्ये सुद्धा आपल्याला रिकव्हरी मिळेल, त्यामुळे ती आपण करता येईल. आणि ज्या प्रॉपर्ट्या यांनी घेतल्या आहेत त्या सीज केल्या आहेत, त्यांची विल्हेवाट लावून पैसा कसा परत करता येईल हा प्रयत्न आपला राहील. त्यांनी कापूस लावला होता, हा त्यांच्या पीक पेरायला जरी असेल तेवढं आम्हाला सफिशियंट आहे.
उन्नतीमध्ये सुद्धा तपासात असंच असतं दादा, 420 किंवा फसवणुकीच्या ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या मालमत्ता असतात, एक जंगम किंवा एक स्थावर मालमत्ता. जंगम मालमत्ता जी आता मी मगाशी सांगितले, काही गाड्या आहेत, अकाउंटला काही पैसे असतील, हे असतील, ते आपल्याला करतात. स्थावर मालमत्ता जसं जमीन आहे, फ्लॅट आहे, हे आपल्याला काही ओढून तर आणता येत नाही.
नाही नाही नाही, पण तसंच आपण जसं
ऐका ऐका ऐका, उन्नतीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ड्युरिंग कोर्स ऑफ क्राईमचा जो पिरियड आहे, समजा 2020 पासून काही लोकांनी त्या ह्याच्यात गुंतवणूक केली आणि त्यांची मॅच्युरिटी 2024 ला होते. ह्या दरम्यानच्या काळामध्ये पैसा गुंतवल्यापासून जी प्रॉपर्टी कन्सर्न आरोपींनी नव्याने जनरेट केली ती प्रॉपर्टी आपल्याला अटॅच करता येईल. त्यांना 2012 13 त्यांनी काही प्रॉपर्टी घेतली असेल तर ती घेता येणार.
हा घोड एकंदर एखाद्या वर्षात.
त्यातला आरोपी नंबर 1 जे महत्वाचे आहे ते हायकोर्टात गेले. हायकोर्टाने उद्या बेल देण्याच्या अगोदर आम्ही एक सांगितलेलं आहे की ती 5 कोटीचा जवळजवळ जे ठेवीदारांचे पैसे आहेत ते ठेवीदारांना पैसे परत गेले पाहिजेत ऑन मॅच्युरिटी, बरोबर आहे का नाही? तर ते 5 कोटी रुपये ते संबंधित व्यक्तींनी भरावेत कोर्टामध्ये आणि मगच हे द्यावं.
तो मार्ग ते चॅनल तसंच आहे, ज्यांनी घेतला अपार केला त्याच्याच अकाउंटला जातील, त्याच्या अकाउंट म्हणून डिस्ट्रीब्यूट होतील. ते अकाउंट आम्ही सीज करू, फक्त क्रेडिट त्याचं सुरू राहील, डेबिट अकाउंट त्याचं बंद राहील. त्यांनी या गुन्ह्याचा जो पिरियड आहे कधीपासून सुरू झाला आणि शेवटी दाखल कधी झाला, त्या पिरियडमधली जी प्रॉपर्टी असेल तर त्या संदर्भामध्ये कारवाई करू आपण. त्याच्यामध्ये त्याचं हँडरायटिंगचं स्पेसिमेन घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी मूळ प्रोसिडिंग बुकमधील जे ठराव 7, 7 1 आणि 7 1 आणि 7 हे आणि 8 आणि 8 1 या ठरावात खाळाखोळ केली आणि स्वतःच्या मर्जीने मजकूर नमूद केलेला आहे त्यांनी.
खोडा तोडा, खोडा तोडा.
तर त्या संदर्भात त्याचं हँडरायटिंगचं स्पेसिमेन आपण घेतलेलं आहे.
आणि ही फॉर्जरी आहे किंवा पुरावा नष्ट करण्याचा जो प्रकार आहे, तर त्याची योग्य कलम MPID आपण लावलेलाच आहे.
MPID लागलेला आहे.
याची योग्य कलम आणि हाही गुन्हा अंडर ट्रायल आहे, या दृष्टीनेच आपण प्रयत्न करतो.
पुरावे तिथं पडलेले आहे. एक कूलर आहे, त्याचा टप आहे, त्यामध्ये ते कागदी त्यांनी कागद बघितले, त्यामध्ये डिपॉझिटच्या कागद पण सापडले, ते त्यांनी नष्ट केलेले आहे. आणि जी भिंत आहे ते पूर्ण काळी झालेली आहे, त्यांनी पूर्ण कागदपत्र जाळले, त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
कालच्या दिसत्या परिस्थितीचं तुम्ही जे सांगताय त्याचं ऐका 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 बोलू तर ते कालच्या दिसत्या परिस्थिती तुम्ही जे सांगताय त्याप्रमाणे पंचनामा केला जातो.
मी तिथं होतो साहेब, काल मी होतो काल तिथं. हां हो हो
गुन्ह्यामध्ये कुठल्याही आरोपीचा वर्तन, आता तुम्हाला सांगायचं म्हणून की दोन महत्वाच्या गोष्टी कोर्ट काय पाहतं, तो गुन्हा केल्यानंतरचं त्याचं वर्तन.
बरोबर
आता ह्याच्यामध्ये वर्तणूक दिसतेच आहे ना, क्लिअर कट त्याची क्रिमिनॅलिटी आहे की त्यांनी हे कुणाच्या तरी एव्हिडन्स मधून मिळवू नये म्हणून त्यांनी जाळला असेल किंवा काय, तर तेवढाच आपला क्रक्स तपासामध्ये निष्पन्न करायचा आहे.
बरोबर.
त्याच्यात त्या आरोपीचं वर्तन कोर्ट ग्राह्य धरतं आणि शिक्षा निश्चितपणाने त्याच्यामध्ये करतं. आता किती मुद्देमाल गेला आहे किंवा किती ठेवी आहे तर हे ऑन रेकॉर्ड आहे, त्याच्यामुळे ती काळजी करायची गरज नाही, कारण ती कुठेही मिळणारच आहे त्याची कागदपत्र.
हा, ते आहे कागदोपत्री आहे, ती कागदोपत्री आहे. हा
आता ह्यांनी काय काय केलेलं आहे, तर ह्यांनी नवीन प्रॉपर्टी जनरेट केली असेल काय, तिथं फक्त उन्नतीच केली का, तर ती घेऊन कुठल्या तरी एजन्सीकडे जाऊन रजिस्ट्रेशन असेल, तहसीलदारांकडे काही ना काही रेकॉर्ड असेल, सगळीकडून जे रेकॉर्ड मिळेल त्याच्या आधारावर आपण पुढे जाणारच आहोत.
नाही,
आणि हा जो जाळला आहे पुरावा नष्ट करण्याचं कलम 201 सुद्धा त्याच्यामध्ये लागतं आणि त्याला बी वेगवेगळी शिक्षा आहे.
ते लागलं नाही ना साहेब मग त्यामध्ये
नाही लावू ना, तुम्ही काल सांगितलं लागलं नाही असं नाहीये, ते लावू ना, कारण आज चार्जशीट गेलेलं नाही ना दादा, तपास अंडर गोईंग आहे.
जो नाही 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 4 दिवसाचा जो PCR मिळाला त्यामध्ये हा उल्लेख नाही या रिमांडमध्ये. 3 दिवसाचा जो रिमांड भेटला त्यामध्ये हा उल्लेखच नाही आहे साहेब.
नाही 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 असं नका तुम्ही डॉक्टर,
नाही नाही, आम्ही जे काढलं ना कागदपत्र त्यामध्ये उल्लेख नाही ना, कागदपत्र जाळण्याचा हे नाही त्यामध्ये.
हे जे दिसतंय ना
पण काल त्या अधिकाऱ्यांनी, आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी काल तपासणी केली ना त्याची, ते बघितलं ना त्यांनी, पंचनामा त्यांनी त्याचा नाही केला ना, फक्त त्यांनी बघितलं, फोटो काढले फक्त, बाकी त्याच्यावर काही पाहणी झाली नाही.
काल पंचनामा झाला असेल ना दादा,
मी तिथं प्रत्यक्षदर्शी हजर होतो काल तुमच्या अधिकाऱ्यांसमवेत.
हा फोटो काढलेत ना, करतील निश्चितपणे करतील.
हो, पण त्याच्यावर तो गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, कारण तो एक त्या तपासात.
गुन्हा वेगळा नाही दाखल होणार, ह्याच्यामध्येच कलम 201 लागू शकतो, वाढीव ह्याच्यामध्ये होतच आहे.
हा हा
असं आहे.
आणि जो कॅम्प्युटरचा जो स्क्रॅप केलेला आहे त्याने, त्या पण त्याच्यामध्ये सायबर क्राईमच्या ह्याच्यातून किंवा त्याची तपासणी करून त्याचं करणं गरजेचं आहे.
त्याच्यात हार्ड डिस्क सापडली कम्प्युटरला तर ती पण आपण फॉरेन्सिकली चेक करून घेऊ, त्यात काय
हा हा
अ वर्गात ऑडिटमध्ये अ वर्गात होती आणि अचानकपणे ते ड वर्गात आली, तर ऑडिटरवर काही कारवाई होणार आहे का त्या संदर्भात?
स्वप्नील, तो विषय सहकार निबंधक सहकारी संस्थाचा आहे, तो त्यांचा भाग आहे
त्यांनी बघायला पाहिजे, त्यांचा ऑडिटर त्यांनी तपासायला पाहिजे काय चुकीचं झालं बरोबर.
तो.
के थपेड़ों में रिक्शा भी चलाता हूँ, हर रोज सुबह तेरे घर अखबार में लाता हूँ. मैं लू के थपेड़ों में रिक्शा भी चलाता हूँ, हर रोज सुबह तेरे घर अखबार में लाता हूँ. सब्जी का कहीं ठेला, सिग्नल पे कभी छतरी, फुटपाथ से अक्सर मैं आवाज लगाता हूँ.
हा.
फुटपाथ से अक्सर मैं आवाज लगाता हूँ, सपनों की कोई दुनिया में छोड़ के आया हूँ. खेड्यातून पोरं येतात कामाला, अशी मोठ्या शहरांना फार वाईट परिस्थिती. सपनों की कोई दुनिया में छोड़ के आया हूँ, आंगन में कोई गुड़िया मैं छोड़ के आया हूँ. सपनों की कोई दुनिया मैं छोड़ के आया हूँ, आंगन में कोई गुड़िया मैं छोड़ के आया हूँ. पत्थर सी है बेशक सूनी मेरी आंखें, काजल की वो डिबिया मैं छोड़ के आया हूँ. राशन का मुझे पर्चा रिश्वत से ही मिलता है, राशन का मुझे पर्चा रिश्वत से ही मिलता है, मांगू जो कभी कर्जा रिश्वत से ही मिलता है. राशन का मुझे पर्चा रिश्वत से ही मिलता है, मांगू जो कभी कर्जा रिश्वत से ही मिलता है. कभी भीड़ में टकरा के मैं खुद को ही खो बैठूं, मेरा ही मुझे मुर्दा रिश्वत से ही मिलता है. मिंबर म्हणजे जिथून इमाम वाज करतात मस्जिद में, त्याला मिंबर म्हणतात. मिंबर की मरम्मत को मुझको ही बुलाते हो, तामीर शिवाला भी मुझसे ही कराते हो. मिंबर की मरम्मत को मुझको ही बुलाते हो, तामीर शिवाला भी मुझसे ही कराते हो. मस्जिद की शहादत पर, मंदिर की शहादत पर मेरे ही घरों में फिर तुम आग लगाते हो.
सरांनी मोठ्या अपेक्षेने हा तपास SIT कडे दिलेला आहे आणि पहिल्या दिवसापासून आम्ही सरांच्या अपेक्षेप्रमाणे बारकाईने याचा तपास करीत आहोत. आत्ताही आपल्या पत्रकार बांधवांनी काही प्रश्न उपस्थित केले की ज्या एजंटांनी पैसे परत केले, तर पहिल्यापासून आमचा एक व्ह्यू तोच आहे, ज्यांनी आपली प्रॉपर्टी विकून, घरदार विकून शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत त्यांना आम्ही साक्षीदारच करणार आहोत. अजूनही काही लोक शेतकऱ्यांचे पैसे देत आहेत त्यांनाही साक्षीदार करणार आहोत. जबरदस्तीने आम्ही तो एजंट आहे, दलाल आहे म्हणून प्रत्येकाला आरोपी करणारच आहोत असं नाही. जे सहकार्य करतायत आपापल्या शेतकऱ्यांचे, ज्यांचा माल घेतला त्यांना पैसे देत आहेत किंवा दिले असतील, त्यांनी आमच्याकडे रेकॉर्ड आणून दिलं तर त्याला बिलकुल साक्षीदार बनवणार. परंतु ज्यांनी खरोखर पहिल्यापासून फसवणूक करण्याच्या उद्देशानेच हे कृत्य केलेलं आहे
या पोलीस स्टेशन
आणि तपासामध्ये त्यांच्या विरुद्ध जे पुरावे आलेले आहेत त्यांनाही आम्ही सोडणार नाही, ते आरोपी बनणार आणि त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार म्हणजे करणार.
आहे ना, थांब, बोलतो सरांशी.